Very good morning सगळ्यांना. आज छान दिवस काढलाय, खूप पाऊस पडलाय दोन दिवस आणि आज बायकोची फरमाईश असल्यामुळं बाहेर पडलोय. अंबिका नर्सरी यड्राव आज व्हिजिट दिली आहे. बायकोच्या काही अ, अपेक्षा आहेत, काही झाडं हवी आहेत तिला, म्हटलं आज जाऊयात आपण. आणि बघा किती छान सेटअप आहे इथे, पूर्णपणे अतिशय मोठा एरिया आहे. इथं ॲक्च्युली प्लांटेशन चालू आहे. जंगल सफारी तसं नर्सरी सफारीचा दिवस आहे माझा. खूप मजा येते आणि सवना तर आमच्या अगदी वेड झाल्यासारखंच वाटायला लागलं. प्रचंड झाडं बघायला लागली ती आज खूप दिवसांनी आणि माझ्या मते दणकून खरेदी होईल असं वाटतंय आज. बघा बरेचसे झाडं आहेत माझ्याकडं, पण तरीसुद्धा आज वेळ मिळाला, थोडासा पाऊस थांबलाय, त्यामुळं म्हटलं ठीक आहे चला व्हिजिट करूयात. मागं बघा लोक पण आलेली आहेत, चांगली गर्दी चालू आहे इथं. फार मोठा एरिया आहे, आंब्याची खरेदी चालू आहे इथं. वा मजा आहे. आओ चले सफारी, नर्सरी सफारी. छान तळं केलंय, पाणी पण शेततळ्यासारखा विषय आहे हा. जरूर मित्रांनो, तुम्हाला खरोखर जर झाडांची आवड असेल या नर्सरीला नक्की भेट द्या. चांगला सेटअप आहे, जवळपास सगळी झाडं आहेत इथे आणि लार्ज क्वांटिटीमध्ये आहेत, लार्ज क्वांटिटीमध्ये, त्यामुळं ॲस्पेक्ट फारशी महाग पण नसणार आहे ती, हं? कारण जिथं अवेलेबिलिटी असेल तिथे थोडंसं रेट कटिंगचा विषय असतोच. हं? वाव, अनएक्सपेक्टेड व्हिजिट. खूप मोठी नर्सरी आहे बरं का. अजून पुढे तिथं इंडोर पण आहे, पण अ, तुमची उत्सुकता जागवण्यासाठी एवढं भरपूर आहे माझ्या मते. हं? प्लांटला नक्की व्हिजिट द्या, अंबिका नर्सरी. वाव वाव.
कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंट करा. हा झाडांची आवड बाळगा मित्रांनो. जेवढी जागा असेल तेवढ्या छोटी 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 का होईना रोपं लावा. मला तर खूपच आवडतं. माझ्या घरचा पण सिनॅरिओ तुम्हाला दाखवला असेलच. आणि पण थोडेसे दिवस जाऊ देत, तुम्हाला आणखीन मग माझ्या स्वतः मेंटेन केलेल्या बागेला पण मी दाखवीनच. सध्या मी भाजीपाला घरासाठी लागणारा याच्यावरती जास्त फोकस केलेला आहे. तरी पण काही अँटिक झाडं पण आहेत माझ्याकडे, पण माझा मेन फोकस हा स्वतःसाठी पालेभाज्या आणि फळभाज्या उगवण्याच्या म्हणजे तयार करणं याच्यासाठी मी खरं तर माझी जागा थोडीशी ॲक्वायर केलेली आहे. तरी पण नो प्रॉब्लेम, जेवढा राहिलेल्या उरलेल्या बागेत जागेत छान बाग डेव्हलप करणार आहे. चला टेक केअर. चॅनलला सबस्क्राईब करा वाटलं तर, नो प्रॉब्लेम. ओके बाय, चला सी you.